कुटुंबाचं आदर्शवत कार्य. विवाह सोहळ्यातील सत्कार समारंभाला बगल देत केली अनाथ आश्रम, वृद्धाश्रम अशा संस्थानात मदत. येवला तालुक्यात अल्पावधीतच आपल्या कार्यातून वलय निर्माण करणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांच्या कुटुंबातील विवाह सोहळा 20 मे रोजी थाटामाटात व हजारो लोकांच्या उपस्थितीत पार पडला. विविध क्षेत्रातील मान्यवर व मित्रपरिवार व हितचिंतक यावेळी उपस्थित होते. लग्न समारंभ म्हटलं की सत्कार समारंभ आलाच. त्यातून पैशाचा अपव्यय तर होतोच, पण दुजाभावही जाणवतो असा विचार सचिन आहेर यांना खात होता. आलेला प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी तेवढाच तोलामोलाचा व आदरणीय असा त्यांचा नेहमी भाव असतो. सामान्यांच्या चरणी नतमस्तक होणं त्यांचा स्वभाव गुण आहे. म्हणून हे सर्व टाळून त्यांनी सत्कार समारंभ टाळत विवाह सोहळ्याच्या अगोदरच प्रत्यक्ष अनाथ आश्रम व वृद्धाश्रम यांस भेट देऊन भरीव अशी आर्थिक मदत दिली. तसेच तेथील कामकाज व परिस्थिती जाणून घेतली व भविष्यातही मदतीचं आश्वासन दिलंय. आहेर परिवार व परिवाराचं मुख्य सचिन आहेर यांच्या कृतीचा सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. तसेच समाजासमोर त्यांनी एक आदर्श घालून दिला अशी भावना अनेकजण बोलून दाखवत आहेत. लग्न सोहळ्यात केला जाणारा सत्कार समारंभ यातील वस्तू या घरापर्यंतही जात नाही. यजमान यांना आर्थिक झळ लागते, पण अतिथी यांनाही लाभ होत नाही. तसेच उपस्थित सर्व मान्यवर व अतिथी आपल्यासाठी सारखेच असतात, त्यातही वेगळेपण दिसायला नको म्हणून सत्कार समारंभाला बगल देत मतदारसंघातील लौकी शिरस येथील सैग ऋषी वृद्धाश्रम व लासलगाव येथील जनार्दन स्वामी अनाथाश्रम, वृद्धाश्रम व गोशाळा या संस्थेला मदत केली. सचिन आहेर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, येवला.
आज आमचे मित्र सन्माननीय श्री सचिन भाऊ आहेर, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला यांचा बंधू चिरंजीव राहुल व ची सौकांक्षिणी अश्विनी यांच्या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सन्माननीय अतिथी व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आज या शुभमंगल सोहळ्याला उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय मान्यवर यांचा सत्कार, सर्व सत्कार मूर्ती असल्यामुळे सत्कार समारंभ होणं गरजेचं होतं, परंतु हा सत्कार समारंभाचा खर्च टाळून त्यांनी या आपल्या येवला तालुक्यात चालू असलेल्या सैंग ऋषी वृद्धाश्रम लौकी शिरस या ठिकाणी अनाथ, निराधार, वयोवृद्ध, गरीब गरजू लोकांची सेवा करत असलेल्या आश्रमासाठी तो खर्च देऊन भरीव अशी मदत केलेली आहे. मी सैंग ऋषी वृद्धाश्रमाच्या वतीने व जऱ्हाड परिवाराच्या वतीने आहेर पाटील परिवाराचे व भवर पाटील परिवारांचे तसेच आपल्या सर्व उपस्थितांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो व आभार मानतो. आणि या चिरंजीव राहुल व चिसौका अश्विनी यांचा भावी आयुष्य भरभराटीचं, सुखसमृद्धीचं जावो, यांच्या हातून समाजाची सेवा घडो, देशाची सेवा घडो, यांच्या हातून निसर्गाचे संवर्धन घडो, प्राणीमात्रांची सेवा घडो. विशेषतः ही सृष्टी दाखवणाऱ्या मातापित्यांची व सासू सासऱ्यांची अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा घडो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, या उक्तीप्रमाणे या नवदाम्पत्याचं जीवनमान असावं, हीच मी जगाचा निर्माता, जगाचा नायक भगवान श्रीकृष्ण चरणी सैंग ऋषी वृद्धाश्रमाच्या वतीने व जऱ्हाड परिवाराच्या वतीने प्रार्थना करतो व थांबतो. नांदा सौख्य भरे. धन्यवाद.
बरोबर.